आपलं शहर आता स्मार्ट होतंय, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेळगावकर खवय्यांसाठी नवे ठिकाण देसी धाबा. मित्रांनो, बेळगावकरांची खवेगिरी म्हणजे एकदम लाजवाब. शुक्रवार पेठ, टिळकवाडी मेन रोड येथे सुरू झाला आहे देसी धाबा. अस्सल देसी चवींचा देसी धाबा म्हणजे खवय्यांसाठी अनोखी पर्वणीच. सर्वप्रथम पहा इथले शानदार वातावरण. या ठिकाणी उपलब्ध आहे दर्जेदार खाद्यपदार्थ, अत्यंत मनमोहक आकर्षक अशा स्वरूपात चटकदार डिशेस, अनेक प्रकारचे चवदार सूप, त्याचबरोबर चटकदार खमंग स्टार्टर्स, विविध प्रकारचे लज्जतदार आणि लाजवाब शाकाहारी मांसाहारी कबाब आणि मेन कोर्समध्ये भरपूर व्हरायटीज. तर मग नक्कीच भेट द्या देसी धाबा, शुक्रवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव.
B S Channabasappa and sons यांचे
श्रावण उत्सव डबल डिस्काउंट सेल, शेवटचे थोडेच दिवस.
ई सुवर्ण संधी गमावू नका, लवकरात लवकर भेट द्या.
तुम्हाला लागणाऱ्या sarees, ladies wear, men's wear, kids wear आणि होम फर्निशिंग.
आता सर्वात कमी किमतीमध्ये खरेदी करा आणि श्रावणोत्सव साजरा करा.
फक्त B S C textile mall, Tilakwadi, Belagavi मध्ये. कापड म्हणजे B S C.
कापड म्हणजे B S C.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. डॉक्टरांच्या सुरक्षेसाठी सर्वोच्च न्यायालयाचे सरकारला निर्देश. कोलकात्यातील बलात्कार हत्या प्रकरणाची सर्वोच्च न्यायालयाने स्वतःहून दखल घेत याचिका दाखल केली आहे. सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या नेतृत्वाखालील खंडपीठासमोर गुरुवारी झालेल्या सुनावणीमध्ये न्यायालयाने आपला कठोर पवित्रा कायम ठेवला. मागच्या सुनावणीवेळी स्थापन करण्यात आलेले राष्ट्रीय कृती दल सर्व संबंधितांकडून सूचना मागवित असून आरोग्य कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी राष्ट्रीय नियमावली तयार करेल, असे न्यायालयाने स्पष्ट केले. गुरुवारच्या सुनावणीत न्यायालयाने कोलकाता पोलिसांवर पुन्हा एकदा ताशेरे ओढले. आरजी कर वैद्यकीय महाविद्यालयाच्या प्राचार्यांशी कुणी संपर्क केला होता का? गुन्हा दाखल करण्यास चौदा तासांचा विलंब का झाला? इतका विलंब होण्याचे कारण काय? अशी प्रश्नांची सरबत्ती न्यायालयाने केली. अनैसर्गिक मृत्यूचा प्राथमिक तपासणी अहवाल म्हणजेच एफ आय आर नोंदवण्यापूर्वीच नऊ ऑगस्टला संध्याकाळी सहा दहा ते सात दहा या वेळेत शवविच्छेदन करण्यात आल्याबद्दलही न्यायालयाने आश्चर्य व्यक्त केले आहे.
कोल्हापूर येथील बालिका खून प्रकरणी नराधम मामाला अटक. दहा वर्षीय चिमुरडीवर अत्याचार करून खून केल्याची घटना शिये, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर येथील रामनगर परिसरात गुरुवारी सकाळी उघडकीस आली. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलिसांनी नराधम मामा दिनेश कुमार केशनाथ साह, वय पंचवीस, सध्या राहणार दत्तनगर, शिये, मूळ बिहार याला रात्री उशिरा बेड्या ठोकल्या. करवीर तालुक्यातील शिये येथे बालिकेवर अत्याचार करून नराधमाने तिचा गळा घोटून जीव घेतल्याने संतप्त पडसाद उमटत आहेत. या संदर्भात मुलीचा शोध सुरू असताना मामाने अचानक कामावर हजेरी लावल्याने त्याच्याविषयीचा संशय बळावला होता. शेजारी राहणाऱ्या रहिवाशांनी याबाबत पोलिसांसमोर शंका व्यक्त केली. रात्री दहापर्यंत संपूर्ण शिये गाव परिसर पालथा घालत असला तरी मुलीचा मामा गांभीर्याने दाखवत नसल्याने याविषयीचा संशय बळावला. या संशयाने मामाला पोलिसांनी अटक केली. त्यावेळी त्याने याबाबतची कबुली दिली आहे. विश्व हिंदू परिषदेच्या षष्टीपूर्तीनिमित्त पंचवीस पासून विविध कार्यक्रम. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी मुंबईतील सांदीपनी आश्रमात एकोणीसशे चौसष्टमध्ये सुरू झालेल्या विश्व हिंदू परिषदेचे हे साठावे वर्ष आहे. या षष्टीपूर्तीनिमित्त विश्व हिंदू परिषद उत्तर कर्नाटक प्रांत बेळगाव जिल्हा शाखेतर्फे येत्या रविवार दिनांक पंचवीस ऑगस्ट ते दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये तीन वेळा ओंकार, तेरा वेळा श्री रामनाम जप, तारक मंत्र, शिवाष्टकम स्तोत्र, श्री ललिता सहस्त्रनाम जप आणि हनुमान चालिसा पठणाचा उपक्रम राबवण्यात येणार आहे. या षष्टीपूर्ती कार्यक्रमाचे उद्घाटन दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी पूज्य स्वामीजींच्या आशीर्वादाने होणार आहे. या दिवशी दुपारी साडेबारा वाजता दोनशे अकरा जोडप्यांची सत्यनारायण पूजा होणार आहे. विश्व हिंदू परिषद कार्यालय, समरसता भवन, गुडशेट रोड, बेळगाव येथे हा कार्यक्रम होणार आहे. या पत्रकार परिषदेच्या वेळी विहिंपचे प्रांत सचिव कृष्णा भट, जिल्हाध्यक्ष प्रमोद कुमार वकुंद मठ यांच्यासह जिल्हा सचिव आनंद कर्लिंगणवर, नगराध्यक्ष बसवराज भागोजी, नगर सचिव नागेश कांबळे, किशोर खोकले, विवेक रेवणकर, राघवेंद्र कट्टी आदी उपस्थित होते. तिसरा संपत शुक्रवार भक्तिभावाने साजरा. शहर परिसरात तसेच विविध ग्रामीण भागात व घरोघरी महिला वर्गाने श्रावणातील तिसरा शुक्रवार भक्तिभावाने साजरा केला. त्यानिमित्ताने घरोघरी श्री महालक्ष्मी पूजनाचे आयोजन करण्यात आले होते. श्रावणातील प्रत्येक शुक्रवारी महिला वर्ग जिवंतिका पूजन तसेच लक्ष्मीपूजन यांचे आयोजन करीत असतो. तिसऱ्या श्रावणी शुक्रवारच्या निमित्ताने महिलांनी श्री महालक्ष्मी पूजन व्रताचे आचरण करून पूजा केली, तसेच पंचपक्वान्नांचा महानैवेद्य दाखवला. आज सकाळपासूनच शहरातील विविध ठिकाणी असलेल्या श्री महालक्ष्मी मंदिरांमध्ये भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी दिसून आली. शहराच्या मध्यवर्ती भागात असलेले बसवाण गल्ली येथील श्री महालक्ष्मी मंदिर, श्री कालिका देवी मंदिर, शहापूर येथील अंबाबाई देवस्थान, वडगाव येथील अंबाबाई देवस्थान यासह सुळेभावी येथील महालक्ष्मी देवस्थान, किल्ला येथील दुर्गादेवी देवस्थान अशा ठिकाणी भक्तांच्या गर्दीचा ओघ दिसून आला.
खादरवाडी ग्रामस्थांचा सामूहिक आत्महत्येचा इशारा. बेळगाव तालुक्यातील खादरवाडी येथील ग्रामस्थांना खोटी नोटीस देऊन चुकीच्या पद्धतीने व जबरदस्तीने शेतकऱ्यांची जमीन दुसऱ्याला विकण्यात आली आहे. जप्त केलेली जमीन परत न केल्यास सामूहिक आत्महत्या करण्याचा इशारा खादरवाडी ग्रामस्थांनी दिला आहे. बेळगाव तालुक्यातील खादरवाडी येथील ग्रामस्थांनी बेळगाव शहर पोलीस आयुक्त कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी करून आंदोलन केले. खादरवाडी गावात शेतकऱ्यांची तीनशे साठ एकर जमीन आहे. मात्र संगणकीकृत पाहणीमध्ये शेतकऱ्याचे नाव काढून आता दुसऱ्याचे नाव टाकण्यात आले आहे. खोट्या नोटिसा देऊन शेतकऱ्यांची फसवणूक करण्यात आली आहे. तेरा लाख रुपये प्रति एकर देण्याचे आश्वासन देऊन बुडाने आता त्या जमिनी एक कोटी आठ लाख रुपयांना दुसऱ्यांना विकल्या आहेत. शेतकऱ्यांची दिशाभूल करणाऱ्यांना शिक्षा झाली पाहिजे. आमच्या जमिनी आम्हाला मिळाल्या पाहिजेत, अन्यथा सामूहिक आत्महत्या करू, असा इशारा शेतकरी वर्गाने यावेळी दिला. कॅपिटल वन सोसायटीला बत्तीस लाखांचा नफा. कॅपिटल वनतर्फे आर्थिक कामकाजासह सांस्कृतिक, सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रात उपक्रम राबवले जातात. या संस्थेला चालू आर्थिक वर्षात बत्तीस पूर्णांक अठरा लाखांचा नफा झाला असून सभासदांना आठ टक्के लाभांश जाहीर करण्यात आला आहे, अशी माहिती संस्थेचे चेअरमन शिवाजी हंडे यांनी दिली. कॅपिटल वन संस्थेची सोळावी वार्षिक सर्वसाधारण सभा सत्यविनायक मंदिर, छत्रेवाडा, अन्सुरकर गल्ली येथे नुकतीच पार पडली. संस्थापक चेअरमन शिवाजी हंडे सभेच्या अध्यक्षस्थानी होते. ते म्हणाले, यंदा एकतीस मार्च अखेर संस्थेने सुमारे वीस कोटी एकवीस लाख रुपयांच्या ठेवी संकलित केल्या आहेत. गेली पंधरा वर्षे एकांकिका स्पर्धा आयोजित केल्या जात आहेत. यंदा संस्थेने अखिल भारतीय स्तरावर बाल नाट्य लेखन स्पर्धेचे आयोजन केले होते. भविष्यात संस्थेच्या उलाढालीमध्ये वाढ करण्यासाठी कर्जदारांना कमी व्याजदरात कर्जपुरवठा करण्यासाठी योजना आखण्यात आल्या आहेत. या संस्थेच्या प्रभारी समन्वयक स्नेहल कंगळाकर यांनी अहवाल वाचन केले. यावेळी प्रत्येक विषय व अहवालावर सविस्तर विवेचन हंडे यांनी केले. संस्थेचे उपाध्यक्ष श्याम सुतार, रामकुमार जोशी, शिवाजी अतिवाडकर, सदानंद पाटील, शरद पाटील, संजय चौगुले, भाग्यश्री जाधव, नंदा कांबळे यांच्यासह संचालक वर्ग व सभासद उपस्थित होते. जिल्हाधिकारी कार्यालय मोर्चांवर ड्रोन कॅमेऱ्यांची नजर. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चेकरी व आंदोलकांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. पोलीस खात्याकडून येथे बंदोबस्त ठेवला जातो, परंतु आता या मोर्चा आंदोलनांवर तांत्रिक बाजूने लक्ष ठेवण्यासाठी जिल्हाधिकारी परि कार्यालय परिसरात ड्रोन कॅमेरेही फिरवले जात आहेत. त्याची पोलिसांनी गुरुवारी चाचणी घेतली. जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात मोर्चांची संख्या वाढत असल्याने या ठिकाणी येथील जागा अपुरी पडत आहे. आंदोलनकर्त्यांची मोठी गर्दी होत असताना काही समस्या उद्भवत आहेत. एखाद्या धार्मिक संघटनेचा अथवा भाषिक संघटनेचा मोर्चा असेल तर पोलिसांकडून बंदोबस्ताची अधिक तयारी केली जाते.
गर्दी किती होणार यावर देखील बंदोबस्ताचा आराखडा पोलिसांकडून ठरवला जातो. जेव्हा एखादा मोर्चा असतो त्यावेळी जिल्हाधिकारी कार्यालय, चन्नम्मा सर्कलसह या रस्त्यावर चार पोलीस ठाण्यांचे अधिकारी व कर्मचारी थांबलेले असतात. याची चाचणी गुरुवारी पोलिसांनी केली. सोमवारी तर सर्वाधिक मोर्चे जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकत असतात. त्यामुळे बंदोबस्त ठेवताना व वाहतुकीला शिस्त लावताना पोलिसांची बंबेरी उडते. याला शिस्त लागण्यासाठी ड्रोन कॅमेऱ्यांचा चांगला उपयोग होणार असा पोलिसांचा अंदाज आहे. त्यासाठी ड्रोन कॅमेऱ्यांचा वापर करण्याची व्यवस्था करण्यात आली असल्याचे सूत्रांनी सांगितले. लोकमान्य टिळक गणेशोत्सव महामंडळाचे मनपा प्रशासनाला निवेदन. लोकमान्य टिळक गणेशोत्सव महामंडळाच्या वतीने महानगरपालिका आयुक्त अशोक दुडगुंटी आणि महापौर सविता कांबळे यांना निवेदन सादर करण्यात आले आहे. गणेशोत्सवाच्या दहा दिवसांच्या कालावधीत कुठलेही विघ्न येऊ नये यासाठी संबंधित यंत्रणांनी गणेश मूर्तींचे आगमन व विसर्जन सोहळा सुरळीत होण्यासाठी त्वरित कार्यवाही करावी अशी मागणी या महामंडळाने केली आहे. अनेक ठिकाणी असमतोल स्वरूपात झालेले रस्ते समप्रमाणात करावेत अशी मागणी निवेदनात नमूद करण्यात आली आहे. यावेळी लोकमान्य टिळक गणेशोत्सव महामंडळाचे अध्यक्ष विजय जाधव, नगरसेवक मनपा गटनेते गिरीश धोंगडी, हेमंत हवळ, सुनील जाधव, अरुण पाटील, श्याम बाचुळकर, रवी कलगटगी, नितीन जाधव, प्रवीण पाटील, गजानन हंगिरगेकर, अर्जुन राजपूत, राजकुमार खटावकर, अजित जाधव, महेश सुतार आदी उपस्थित होते.